मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
मुलांना पत्तागोबी खायला आवडत नाही, पण तेच पत्तागोबी ना आपण मंचुरियन बनवून दिलं ना तर मस्त आवडीने खातील. तर आजच्याही रेसिपीमध्ये मी तुमच्याबरोबर मस्त गोबी मंचुरियनची रेसिपी शेअर करणार आहे. चला तर मग आजची रेसिपी बघून घेऊया.
तर चला आजची रेसिपी सुरू करूया. तर मुलांनी सांगितलेलं आहे मम्मी आज जरा गोबी मंचुरियन बनव म्हणून, तर त्यासाठी बघा म्हटलं चला तुम्हाला बी दाखवावा आणि बनवून बी घेऊया आपण बी गोबी मंचुरियन. तर त्यासाठी बघा एक पत्ता गोबी घेतलेला आहे, मस्त असं धुवून घेतलेला आहे. आता काय करायचं, कापून बी घेऊ शकताय तुम्ही बारीक असं. मी किसणी घेतलेली आहे आणि बारीक साईज आहे बघा किसणीची, बारक्या साईजनंच किसायचं, इकडं मोठा ह्यानं नाही किसायचं, ही बारकीनंच किसायचं आहे. तर ह्याला अर्ध करून घेऊया आपण. ह्याला बारीकच किसायला लागतं या. तुमच्याकडे किसणी नसली तर बारीक चाकूनी कापू शकता या. तर सगळा पत्तागोबी असंच किसून घेते. तर पत्तागोबी सगळा किसून घेतलेला आहे, थोडासा एवढा ठेवलेला आहे बघा, ते नंतर कळेल आपणाला कशाला ठेवलेला आहे. तर ह्याला साईडला ठेवूया. घेतले त्या बघा चार मिरच्या घेतल्या त्या, जास्त तिखट नाही त्या ही. एक लसणाची गड्डी घेतल्या आणि थोडंसं अद्रक घेतले. तर ह्याला कुटून घेऊया आपण, तिन्ही मिळून कुटून घेऊया. खलबत्त्यात कुटलं का नाही चवच ह्याची वेगळी येत्या. तुमच्याकडे खलबत्ता नसला तर मिक्सरला लावून घेऊ शकताय. लसणाची अद्रकची पेस्ट असली तर पेस्ट वापरू शकताय. बारीक असं पेस्ट करून घेतलेलं आहे बघा वाटून. आता ह्याच्यात आपण टाकूया. लाल तिखट घेतले अर्धा चमचा, थोडंसं हळद, एक अर्धा चमचा गरम मसाला, मीठ, थोडंसं कलर घेतलाय बघा लाल कलर. आता घेऊया मैदा, तर मैदा चाळून घेऊया. आता चाळून घेऊया कॉर्नफ्लॉवर म्हणजे मक्काचं पीठ. आता टाकूया कोथिंबीर आणि सगळं मिक्स करून घेऊया. पाणी अजिबात वापरायचं नाही, पाणी पहिल्यालाच असतं ह्याला कोबीजला.
तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसलं तर मक्काचं ह्याचं पीठ वापरू शकताय तुम्ही, तांदळाचं. मक्काचं पीठ हे नसलं तरी छान असं मिक्स करून घेऊया आपण. जास्त पातळ वाटलं तर आणि पीठ घालू शकताय तुम्ही मैद्याचं, कॉर्नफ्लॉवर थोडं थोडं. बघा आणि पातळ वाटतं या, आणि थोडं थोडं पीठ घालते मी. आणि थोडंसं बघा कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. दोन्ही मिक्स करूनच करायचं. तर दोन्ही पीठ मी हे करून घेतले चाळून आणि थोडं मिक्स करून घेते. मिक्स करून घेतलेलं आहे. आता बारीक ह्याचे गोळे बनवून घ्यायचं. तर असे लगेच होतात बघा, उशीर नाही लागत. ह्या प्रकारचे गोळे बनवून घ्यायचे. नाहीतर साईडला तेल ठेवलेलं आहे मी. तेल चांगलं गरम करूया. आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे, सोडून घेऊया. अशा हातात गोलच करून घ्यायचे बघा, लगे होतात उशीर. म्हटल्याप्रमाणे करा. किती तेलात बसतात तेवढंच सोडूया तेलात. तर असं फिरवून बघा छान तळून घेऊया. गॅस खाली थोडासा कमीच ठेवायचा. क्रिस्पी होस तर चांगलं असं तळून घेऊया. किती छान कलर आलाय बघा, मस्त. तळले ते बघा, काढून घेऊया. बघा आवाज बघू शकताय, आवाज कसा यायला लागलाय, म्हणजे तळलेला आहे. एका प्लेटात काढून घेते. गॅस खा कमीच करा. तळून घेऊया.
आता छान तळले बघा, हे बी काढून घेऊया. बघा आवाज. आता सगळं असंच तळून घेते. कलर आलाय काय मस्त झालेला आहे. करून मोकळं झालं बघा. गॅस केलेला आहे बंद. एक मिनिट बरं. बघा सगळं बनवून रेडी आहे. मस्त असं एक प्लेट भरून झालेलं आहे. तर त्यासाठी बघा हिरवी मिरची अशी बारीक कापून घेतल्या, एक शिमला मिरची कापून घेतलेली आहेत अशी, लसूण घेतला एक गड्डे असा कापून आणि एक कांदा असा कापून घेतलेला आहे ह्या पद्धतीनं, जरा मोठा मोठाच कापायचा. आणि ही पात आहे कांद्याची पात आणि ही कोथिंबीर खूप छान लागतात, असेच खायला बी छान लागतात हे. आता गॅसवर ठेवल्या कढाई, कढाई चांगली तापल्या, त्यात ओतूया थोडंसं तेल. चांगलं तापलंय त्याच्यात टाकूया लसूण, थोडंसं अद्रक बघा, उकळा कांदा कापून घेतलेला भाजून घेऊया. कापून घेतलेली शिमला मिरची, ही बारीक मिरची त्यात टाकूया. कांद्याच्या पाती अशा कापून घेतल्या होत्या, थोडीशी कोथिंबीर, हलकंसं भाजून घ्यायचं, याला जास्त नाही भाजायचं. ते बघा एक cup soya sauce, green chilli sauce आहे बघा हे, होतोया रेड चिली सॉस, होतोया टमाटे सॉस. आता छान मिक्स करूया. या पाणी पाणी वतायचं, जास्त नाही.
बघा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता त्याच्यात ओतायचं थोडंसं पाणी, ह्याला एक मिक्स करून घेऊया हाताने. ओतायचं हे आणि ह्याला मिक्स करून घेऊया. बघा घट्ट होतं हे. मिक्स करून घेऊया. आता मिक्स झालेलं आहे, बघू शकताय छान पिझ्झाचं बनवलेलं आहे. तर आता मिक्स करून घेऊया. खूप छान लागते, आवडीने मुलं खातील. बघा किती सुंदर दिसायला आले, बघू शकताय तुम्ही. टेस्ट बी तेवढीच खूप छान झालेला आहे, नक्की करून बघा एकदा. बघा छान असं मिक्स केलेलं आहे. म्हणून रेडी आहे. थोडंसं असं वरनं कांद्याचे पात टाकायचे, कोथिंबीर. गॅस करूया बंद. तर तीळ टाकायचं, दिसायला खूप छान दिसतंय. बघा आता खायला मस्त रेडी झालेलं आहे गोबी मंचुरी आपली, बघू शकताय तुम्ही. आता सर्व करूया. मस्त आपली गोबी मंचुरी बनवून रेडी आहे आणि किती मस्त झालेलं आहे बघू शकताय तुम्ही. तुम्ही बी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि आजचा व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.